मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पहिला तीन हजार रुपयांचा हप्ता राज्यातील बहिणींच्या खात्यात जमा झाल्यानंतर ठाण्यात शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं जल्लोष करण्यात आला. याप्रसंगी महिलांना पेढे भरवून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. कार्यक्रमात महापौर मीनाक्षी शिंदे यांच्यासह नम्रता भोसले जाधव, पूजा वाघ, विमल भोईर, मनीषा कोंडुस्कर, पूजा जाधव यांच्यासह शेकडो महिलांची उपस्थिती होती. शिवसेना शिंदे गटातर्फे आयोजित या जल्लोषात महिलांनी उत्साहानं सहभाग घेतला आणि सरकारच्या या योजनेबद्दल समाधान व्यक्त केलं. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणाचा उद्देश असलेल्या या योजनेमुळे महिलांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं.
एकंदरीतच आज मुख्यमंत्री बहीण योजना जी आहे ही त्याच्या योजनेचे पैसे जे आहेत खात्यामध्ये जमा झाले आहेत, काय सांगाल एकंदरीत?
ए बुवा खालती घे. बुवा खालती घे बुवा.
खरं तर आज मनापासून मुख्यमंत्र्यांचे आभार मानायला या सगळ्या महिला भगिनी इथे आलेल्या आहेत. लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ झाला आणि खऱ्या अर्थाने आज त्यांच्या अकाउंटला काल रात्रीपासून पैसे यायला लागलेले आहेत. आज या महिलांचा जल्लोष बघताय तुम्ही की सरकार नुसतं घोषणा करत नाहीये, तर ते सत्यरूपात आणतंय आणि आज महिलाच्या अकाउंटला तीन तीन हजार रुपये आलेले आहे आणि त्याचा मेसेज त्यांच्या ह्याच्यात मोबाईलमध्ये आलेला आहे आणि तो दाखवण्यासाठी त्या इथे आलेल्या आहेत. तर खऱ्या अर्थाने महिलांना सक्षम करण्यासाठी एक भाऊ म्हणून मुख्यमंत्री जी भूमिका बजावतात, तर महाराष्ट्रातल्या सगळ्या बहिणींकडून त्यांना मनापासून शुभेच्छा आहेत. आणि त्या माध्यमातून मला असं वाटतं की ठाणे जिल्ह्यातले पाच लाख अठ्ठेचाळीस हजार चारशे बावीस लोकांचे फॉर्म एक्सेप्ट झालेले आहेत आणि ते लाभार्थी म्हणून ठरलेले आहेत. तर खरं तर हे सक्षम करत असताना महिलांना सगळ्या गोष्टींची माहिती पण व्हायला लागलेली आहे, महिला सुजाण व्हायला लागलेल्या आहेत, स्वतःचे बँक खाते ते काढायला लागलेले आहेत, डॉक्युमेंट जी पूर्तता नव्हती ती पण त्यांनी केलेली आहेत आणि बऱ्याचशा महिला अजून पण लाभार्थी व्हायच्या आहेत, कारण त्यांच्या ज्या त्रुटी राहिलेल्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण करण्याचा मानस आम्ही ठेवलेले आहे. आणि महाराष्ट्रातली एकही बहीण अशी राहणार नाही, वंचित राहणार नाही, तिच्या अकाउंटला ते पैसे लवकरात लवकर टाकण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करतोय.
पैसे आले परंतु परत
मला असं वाटतं विरोधकांची भूमिका विरोध करण्याचीच असते आणि त्या माध्यमातून त्यांची ते भूमिका निभावतात, पण खऱ्या अर्थाने नुसतं घोषणा करून न थांबता ही जी संकल्पना आहे ती अंमलात आणली, कारण अंमलात आणणारं सरकार हे पहिलंच आहे. कारण अशा योजना अशा वल्गना बऱ्याच लोकांनी केल्या होत्या, पण खऱ्या अर्थाने आज त्याला मुहूर्तमेढ लागलेली आणि महिलांच्या अकाउंटला ते पैसे आलेले आहेत. आता विरोधक दोन महिन्यांनी इलेक्शन आहेत आणि त्याच्यामुळे गेल्या टायमाला लोकसभेला जे नॅरेटिव्ह सेट केलं होतं की जे संविधान जाणार आहे, त्याचप्रमाणे आता लाडकी बहीण योजनेचे पैसे लवकर अकाउंटमधनं जर काढले नाही तर ते निघून जातील असं संभ्रम महिलांच्या मनात निर्माण करतायत. पण जे संभ्रम तयार करतायत, मला असं वाटतं की सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी ही जी योजना आणलेली आहे, पण विरोधकांनी आमच्यापेक्षा जास्ती फॉर्म भरलेले आहेत आणि त्यांच्या महिलाच्या अकाउंटला ते पैसे गेलेले आहेत, पण लोकांमध्ये काहीतरी हा फेक नॅरेटिव्ह सेट करण्यासाठी अशा प्रकारच्या काहीतरी घोषणा ते करतायत. तर त्या भूलथापाला आमच्यासारख्या महिला बळी पडणार नाही आणि जोपर्यंत आमच्या मुख्यमंत्र्यांनी अशा सगळ्या संकल्पना केलेल्या आहेत तर ते पूर्णत्वास नेतील ही आम्हाला खात्री आहे.